नमस्कार, मी नितीन पाटील मुळे, नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक बातम्या.
अमरावती विमानतळाला विमान वाहतुकीचा परवाना, अमरावतीकरांच्या स्वप्नाला पंख भरारीचे लागले. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, पश्चिम विदर्भातील सर्वांसाठी अभूतपूर्व अशी सुवर्ण संधी. अमरावती विमानतळावरील वाहतुकीसाठी अत्यावश्यक असणारा नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाचा एअरोड्रोम परवाना आज मिळाला. यामुळे गेले अनेक वर्षाचे हवाई वाहतुकीचे अमरावतीकरांचे स्वप्न आता लवकरच पूर्ण होणार आहे. अमरावतीचे पालकमंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी अमरावतीकरांच्या स्वप्नाला पंख भरारीचे लागले अशा शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यांनी या विमानतळासाठी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या पाठपुराव्याचा उल्लेख करून त्यांचे आभार मानले व या क्षणाची उत्कंठेने वाट बघणाऱ्या माझ्या अमरावतीकरांचे पालकमंत्री म्हणून मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आपल्या प्रतिक्रियेत पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणतात, गगन भरारी घेण्याच्या अमरावतीकरांच्या स्वप्नातील क्षण आता जवळ आला. अमरावती विमानतळावरील वाहतुकीसाठी अत्यावश्यक असणारा नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाचा एअरड्रोम परवाना आज मिळाला. येथून लवकरच जगभरात उड्डाण सुरू होतील. नेता कणखर आणि द्रष्टा असला की स्वप्न वास्तव्यात उतरतात. आपले मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी या विमानतळासंबंधीच्या अनेक विषयावर लक्ष घातले. माळरानावरील विमानतळ ते आता उड्डाणपुलापर्यंतच्या प्रक्रियेत मोलाचा पुढाकार घेतला. ते अमरावतीचे पालकमंत्री असतानाही त्यांनी अनेक बैठकी घेतल्या आणि मुख्यमंत्री झाल्यावर सचोटीने पाठपुरावा केल्याने आज केवळ अमरावतीचेच नव्हे तर पश्चिम विदर्भातील सर्वांसाठी अभूतपूर्व अशी सुवर्ण संधी उपलब्ध झाली. मार्च 2025च्या अखेरीस विमान वाहतूक सुरू होणार आहे. प्रवास, व्यवसाय, पर्यटन व उद्योगाला चालना मिळून जनतेच्या इच्छा, आकांक्षा प्रगतीचे पंख फुटतील. विकासाला कवेत घेऊन जगावर स्वार होणारे हे उड्डाण असेल. अमरावती जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी अमरावतीकरांचे मनापासून अभिनंदन करतो, असे त्यांनी म्हटले आहे.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.